नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आहोत फार्म हाऊसवर. तर बघू सविता काय करते आज. तर बघू शकता, सविता अगदी शांतपणे बसलेली आहे, एकदम निवांत. एवढी निवांत का बसली आहे तू आज?
आज थोडा थकवा आला आहे, त्याच्यामुळे शांत बसले मी आज. कारण 8 दिवसापासून पापडच सुरू होते आणि 3-4 महिन्यापासून फक्त शेतातलंच काम होतं, हलकं काम होतं ते. पण आता या 8 दिवसापासून पापड वडे खूप जोरात चालू आहेत आपले. आणि सध्या अजून माझ्या हाताखाली महिला वगैरे नाही आहेत, मी स्वतः एकटीच तयार करते. तर एकटी तयार करते, त्याच्यामुळे थोडा थकवा जाणवतो आहे आज, असं अंग दुखतं आहे, हात दुखत आहेत, म्हणून थोडं शांत बसलेली आहे आज.
तर मंडळी, सविताचा पापड उद्योग आहे आणि त्याच्याबरोबरच सुकवलेला भाजीपाला निर्मितीचा सुद्धा तिचा बिझनेस आहे. आणि माझा इलेक्ट्रॉनिकचा बिझनेस आहे, ज्याच्यामध्ये मी सोलर कॅमेरे, CCTV कॅमेरे, RO पाणी फिल्टर व GPSचं काम करत असतो. तर माझंसुद्धा दिवसभर बाहेर फिरणं होतं आणि मी सुद्धा जास्त बाहेर कामाला गेलो नाही.
आणि दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा.
माझ्या व माझ्या परिवाराकडून सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, कारण आजपासून दिवाळी सुरू होते आणि दिवाळीलाच आम्ही फार्म हाऊसवर आलेलो आहोत. गावात काही आता शक्य नाही जायचं, त्याचं आता आम्ही इथंच राहू आता, कारण पापड उद्योग सुरू झाला आहे.
पापड उद्योग सुरू झाला आहे आता.
आणि गल्लीत तिथं काही सोय वगैरे नाही आम्हाला पापड वगैरे सुकवण्यासाठी, तर इथंच सुरू केलं आहे. तर आमची दिवाळी आता शेतातच होणार आहे यावर्षी.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.